राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 9 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 4765 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वसाधारण 1400, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 1117 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 1350, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. मित्रांनो, काल दुपारनंतरचे जुन्नर आळीफाटा या ठिकाणी काल दुपारनंतर आवक 3740 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वसाधारण 1450, जास्तीत जास्त 1710 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 12663 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वसाधारण 1200, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.